तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका kokancho monya. तर आज आपण चाललोय नढाळला. तिथं 5 मंदिर आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. तर चला.
धोका नाही घ्यायचा.
तर मित्रांनो फायनली आता आपण आलोय नढाळला, जे बघू शकता तुम्ही.
येऊन स्वतः
आणि हे माझे मित्र हा आदेश नव्या उर्फ आणि संकेत, आम्ही तिघंच आलोय.
नोब्या.
आणि बघूया आत जाऊन तुम्हाला दाखवतो मी. तर बघूया चला. आणि बघू शकता मित्रांनो, तर आता आपण आत चाललोय. तर चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो असा वरचा नजारा बघू शकता. आणि अशीच ही 5 मंदिर आहे. हे साईबाबा मंदिर आहे आणि वेगवेगळे आहे. तर दाखवतो मी प्रत्येक तुम्हाला 5 मंदिर आहे. मित्रांनो हे दुसरं आहे मयुरेश्वर गणेश मंदिर. आणि तुम्हाला सगळीच दाखवणार आहे पाचीच्या पाची. तर मित्रांनो आता 3 मंदिरं तर फिरलो आपण, दाखवलं. आणि इथे आहे नडाळेश्वर मंदिर आणि तिकडे आहे भवानी माता मंदिर, बघू शकता. तर लाईन आहे तिथे. तर हा जो परिसर आहे मस्त वाटतो जरा, इकडे येऊन भारी वाटतंय. तर मित्रांनो आपण मंदिराच्या बॅक साईडला आलो आणि राऊंड मारतोय खूप. तर निसर्ग भारी आहे ना.
तर मित्रांनो, आता आपण दर्शन घेतलं आणि रिटर्न चाललो परत. संकेत ड्रोन उडवणार आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो, चला. आणि जर तुम्ही इथं मित्रांनो तो आला असेल तर मला कमेंटमधून सांगा आणि नाही आला असेल तर तरी पण मला कमेंटमधून सांगा. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो ड्रोन उडवणार आहे आम्ही, तर तुम्हाला दिसणार नाही तो. तर बघू शकतो वरतून किती भारी वाटतंय. खूप वरती गेलाय आणि वरतून नजारा तर बघू शकता तुम्ही, खूप मस्त वाटतं. तर निघूया आता. आपली गाडी लावली होती इथे आणि आपला ड्रायव्हर आहे. <laughs> अरे मित्रांनो, जेव्हा आम्ही फिरायला जातो तेव्हा संकेतच गाडी चालवतो जास्त करून. आणि परिसर चांगला आहे मित्रांनो, आवडल्यास या एकदा इथे, मस्त वाटतं. तर आम्ही आता लेट आलो होतो म्हणून जास्त काळ टाईम थांबलो नाही. जर लवकर आलो असतो तर मी थांबलो असतो जरा, अजून काही तुम्हाला शॉर्ट दाखवले असते, पण आलो लेट आणि तब्येत पण ठीक नाही. तर आता निघतो आम्ही. तर मित्रांनो, इथंच आपल्या व्हिडिओचा एंड करूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तर चला, बाय.